नमस्कार, जय शिवराय शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, कर्जबाजारी शेतकऱ्यांसाठी तसेच थकीत कर्जदार शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाच्या माध्यमातून आजच्या क्षणाची खूप मोठी आनंदाची न्यूज समोर आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, खास करून आपल्या महाराष्ट्र राज्याचे कृषिमंत्री धनंजय मुंडे हे परळी वैजनाथ बीड येथून बोलत असताना आज त्यांनी खूप काही महत्त्वाच्या भूमिका ज्या की घेतलेल्या आहे. त्याचपैकी एक कर्जमाफी आणि एक दुसरा जे की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता त्यांच्या हस्ते आणि मंत्रिमंडळाच्या आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते वितरित झालेला आहे आज. तर आज जे की नमो शेतकरी योजनेचे पैसे जे की 2000 रुपये शेतकऱ्यांच्या थेट आधार लिंक बँक खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून आलेले आहे. परंतु आता कर्जमाफी संदर्भात त्यांनी एक महत्त्वाचा असा अपडेट दिलेला आहे. काही पत्रकारांनी त्यांना म्हणजेच की प्रश्न विचारले की कर्जमाफी संदर्भात नेमकं काय काय प्रश्न विचारले आणि त्यांनी काय उत्तर दिले, हे सर्व काही आपण या व्हिडिओमध्ये अगदी थोडक्यात डिटेलमध्ये जाणून घेऊया. त्याकरता थोडक्यातच व्हिडिओ आहे, तर व्हिडिओ नेमकं पूर्ण पहा आणि त्या अगोदर आपल्या चॅनलवरती नवीन आलं असेल तर चॅनलवर नक्कीच सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगू शकतो की आपल्या महाराष्ट्र राज्याचे कृषिमंत्री श्रीमान धनंजय मुंडे यांनी जे की कर्जमाफी संदर्भात एक आव्हानात्मक शेतकऱ्यांना आश्वासन दिलेलं आहे की आमचं सरकार, आमचं महायुतीचं सरकार जे की नक्कीच कर्जमाफी करणार आहे येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती किंवा त्याच्या अगोदर. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगू शकतो की सरसकट 3 लाखापर्यंतची कर्जमाफी आम्ही देणार आहोत असं त्यांनी प्रश्नाच्या उत्तरामध्ये सांगितलेलं आहे. आता कशी देणार आहोत त्यांनी थोडक्यात सांगितलेलं आहे की जे शेतकऱ्यांची मागील 2011पासून थकीत होते जवळपास 2016पर्यंत, अशा शेतकऱ्यांचा आम्ही सरसकट सातबारा देखील याच्यामध्ये कोरा करणार आहोत. त्याचबरोबर केंद्र शासनाचा काही निधी आणि तसेच राज्य शासनाचा काही निधी असा दोन्ही निधी एकत्रित करून जे की 3 लाखापर्यंतची सरसकट कर्जमाफी आमचं सरकारच तुम्हाला देईल, नसता कोणी तुम्हाला कर्जमाफी एवढी मोठी देणार नाही 2 लाखाच्या वरती, आणि आमचंच सरकार 3 लाखापर्यंत कर्जमाफी देईल असं ज्याने की खूप मोठं आश्वासन पत्रकारांशी बोलत असताना आज परळी वैजनाथ बीडच्या सभेमधून दिलेलं आहे शेतकरी मित्रांनो. तर तुम्हाला सांगू शकतो की ज्या शेतकऱ्यांचे 2011पासून थकीत आहे 2016पर्यंतचे, अशा शेतकऱ्यांचा सरसकट 3 लाखापर्यंतचा सातबारा हा कोरा होणार आहे. ज्या शेतकऱ्यांचे 2016पासून ते 20पर्यंत कर्ज आहे शेतकऱ्यांना थकीत आहे किंवा कर्जबाजारी, अशा शेतकऱ्यांचे देखील 3 लाखापर्यंतचं याच्यामध्ये कर्जमाफीत बसणार आहे असं आव्हानात्मक जे की आश्वासन धनंजय मुंडे, कृषिमंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून देण्यात आलेलं आहे. तर ही आनंदाची बातमी होती, थोडक्यात सांगण्याचं काम माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून केलं. परंतु शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगू शकतो की अद्याप देखील म्हणजेच की मुख्यमंत्री असो किंवा उपमुख्यमंत्री असो किंवा गृहमंत्री असो यांनी अशी कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही की आम्ही कर्जमाफी जाहीर केलेली आहे किंवा करणार आहोत. परंतु धनंजय मुंडे यांनी एक आव्हानिष्ठ आश्वासन दे की शेतकऱ्यांना एक दिलासा देण्याकरता दिलेला आहे की कर्जमाफी आम्ही करणार आहोत. तर असं काही म्हणजे गृहीत धरू नका की कर्जमाफी ही झाली, परंतु कर्जमाफी संदर्भात त्यांनी हे भाष्य केलं आहे म्हणून व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला. तर व्हिडिओला इथेच थांबवतो, मिळूया का व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान आणि चॅनलला मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.